नमस्कार के के में आप सभी दर्शकों केंबरणी गावात आलो माझ्या बरोबर ॲडव्होकेट किरण चंदे आहेत अजय सावंत आहेत प्रत्यक्ष इथे जो दलित ऍट्रॉसिटीचा अनुसूचित जाती वरील ऍट्रॉसिटीचा जो प्रकार घडलेला या गावामध्ये तर पवारांच्याकडे आलो त्यांच्या भोवती तो प्रकार घडलेला आहे आणि या गावात इतकी दहशत पसरलेली आहे विशेष करून बौद्ध समाजामध्ये तर त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही आलो आणि पाहिलं की खरोखर ते दहशतीचं वातावरण आहे आणि जो कोणी गुंड आहे ज्याचं नाव निलेश शेलार तो हिस्ट्री सिटर आहे सराईत गुंड आहे आणि त्याची एक दहशत करणारी टोळी आहे तिथल्या गावकऱ्यांनी बहुतांनी असू देत दलितांनी असू देत आदिवासींनी असू देत किंवा आगरी समाजाचे आमचे लोक असू देत की कोळी समाजाचे असू देत परंतु गरीब जे शेतकरी आहेत कष्ट करणारे जे लोक आहेत त्यांनी कुठलाही व्यवहार केला व जमिनीचा खरेदीचा विक्रीचा त्याच्यामध्ये या माणसाला हप्ते पाहिजे असतात त्याने मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये हा भाग फार झपाट्याने विकसित होतो आहे तर या भागामधल्या जमिनी बळकवण्याचं काम यांनी केलं आहे याच्यावरती अॅट्रॉसिटीच्या काही केसेस आहेत आर्म्स ॲक्टच्या सुद्धा याच्यावरती केसेस आहेत आणि ह्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी तर मारहाण केलेलीच आहे पण त्याबरोबर जातीवाचक शिवबाई केलेली आहे आणि पवारांना त्यांनी त्यांच्या एका गुंड साथीदारानं रिव्हॉल्व्हर सुद्धा दाखवलेलं आहे त्यामुळे आर आर्म्स ऍक्ट या केसमध्ये सुद्धा ॲप्लिकेबल आहे आम्ही पोलिसांना शेवटचं सांगतोय दोश्यत। दोश्यत के दोश्यत के दोश्यत ही ही की अशा प्रकारची दहशत ही दहशत काही म्हणजे बौद्धांच्यावरतीच नाही आहे सर्वसामान्य जनतेवरती दहशत आहे आणि ही दहशत निर्माण करणारा जो कोणी गुंड आहे किंवा टोळी प्रमुख आहे त्यांना कुठल्याही राजकीय पक्षाचा जरी आशीर्वाद असेल किंवा आधार असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून ही दहशत मिटवण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचं रक्षण केलं पाहिजे जर कायदाच जर धोक्यामध्ये आला तर इथल्या माणसांना आपली घरं सोडून बाहेर जावं लागेल आणि हे आम्ही लोक सहन करणार नाहीत तिथे जनतेची ताकद ही सर्व सुप्रीम असते मला एका गोष्टीचा फार आनंद झाला आणि नवरही वाटलेलं आहे की इथले नगरसेवक हो जे क्वाईट हंग आहेत आणि त्याने स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष घातलं ते स्वतः इथे उपस्थित होते आता बरोबर आहेत म्हणजे एकूण इथला सगळ्या जनसमुदाय या गुंडाच्या विरोधात आहे त्याच्या दहशतीच्या विरोधात आहे परंतु हा प्रकार होऊन दहा दिवस लुटून गेलेले आहेत आणि अजूनही या टोळी प्रमुखाला गँगस्टरला अजूनही पोलिसांनी पकडलेलं नाही ना आम्ही पोलिसांना अल्टिमेटम देण्यासाठी जाणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की आम्ही दिलेल्या कालावधी जर त्याला पकडलं गेलं नाही तर सर्व जातीधर्मीय लोकांचा सर्व जातीधर्मीय लोकांचा आम्ही एकत्रितपणे मोर्चा काढणार आहोत आणि पोलिसां पोलिसांच्या नाकर्तेपणाच्या विरोधामध्ये आम्ही जनआंदोलन सुरू करणार आहोत थँक्यू